नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आरोग्याविषयी एक नवीन माहिती बघणार आहोत. ती म्हणजे मित्रांनो, ग्रीन टी की ब्लॅक टी ही आपल्या वजन कमी करण्यासाठी आणि त्याचबरोबर आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे. तर मंडळी, चहा हे जगातील सर्वात जास्त सेवन केलं जाणारं पेय आहे. सकाळच्या ताजेपणा ते दिवसभराचा थकवा दूर करण्यापर्यंत प्रत्येकाच्या आयुष्यात चहाचं वेगळं महत्त्व आहे. पण जेव्हापासून लोक आरोग्याविषयी जागरूक झाले आहेत तेव्हापासून ग्रीन टी आणि ब्लॅक टी पिण्याचं प्रमाण वाढलं आहे. दोघांची चव, रंग आणि फायदे वेगवेगळे आहेत. वजन कमी करण्यापासून ते हृदयाच्या आरोग्यासाठी ग्रीन टी की ब्लॅक टी कोणती जास्त फायदेशीर आहे हे आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ग्रीन टी आणि ब्लॅक टी दोन्ही कॅमेलिया सायन्सिस वनस्पतीपासूनच बनवले जातात. फरक फक्त त्यांच्या प्रोसेसिंगमध्ये आहे. ग्रीन टीमध्ये कमी प्रोसेस केली जाते, ज्यामुळे त्यात असलेले कॅटिचिन्स आणि अँटीॲसिड सुरक्षित राहतात. दुसरीकडे ब्लॅक टी पूर्णपणे अँटीडाईज असते, ज्यामुळे त्याचा रंग गडद असतो आणि चव असते. याशिवाय ग्रीन टी वजन कमी करण्यासाठी सर्वोत्तम पर्याय मानला जातो. त्यात असलेले कॅटचिन्स आणि विशेषतः EGCs fat burning प्रोत्साहन देते. हे Blood Sugar कंट्रोल करण्यास आणि मेटाबॉलिझम वाढवण्यास देखील मदत करतात. ब्लॅक टीचं सेवन हृदय रोखण्यास मदत करतं. त्यात आढळणारे थॅलिफिन्स आणि थेरिबिझनेस हे वाईट कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतात. नियमित सेवनाने हृदयाचे आरोग्य सुधारतं, Blood Sugar आणि ब्लड प्रेशर कंट्रोल राहतं. ग्रीन टी केवळ वजन कमी करण्यासाठीच नाही तर मानसिक आरोग्यासाठी देखील फायदेशीर आहे. त्यात असलेले अँटीॲसिड्स मेंदूच्या पेशींना नुकसान होण्यापासून वाचवतात आणि स्मरणशक्ती सुधारण्यास मदत करतात. अल्झायमर यासारख्या आजारांचा धोका कमी करण्यास देखील ते उपयुक्त ठरू शकते. ब्लॅक टीमध्ये ग्रीन टीपेक्षा जास्त कॅफिन असतात, म्हणूनच ते त्वरित ऊर्जा देण्यास आणि मेंदूला सक्रिय ठेवण्यास मदत करतं. सकाळची सुरुवात करण्यासाठी किंवा काम करताना लक्ष केंद्रित करण्यासाठी ब्लॅक टी एक चांगला पर्याय मानला जातो. आता दोन्ही चहामध्ये कॅफिन असतं, ज्याचं जास्त सेवन केल्याने निद्रांश, चिंता वाढू शकते. ब्लॅक टीमुळे दातावर डाग येऊ शकतात. जेवणानंतर लगेच पिऊ नये. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल आणि Blood Sugar कंट्रोल करायचं असेल तर ग्रीन टी तुमच्यासाठी योग्य असू शकते. जर तुमचं ध्येय हृदयाचं आरोग्य सुरक्षित आणि पचनसंस्था मजबूत करणं असेल तर ब्लॅक टी तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. परंतु लक्षात ठेवा की दोन्ही चहा दिवसातून फक्त 2 ते 3च कप घेऊ शकता. तर मंडळी, हे होतं ग्रीन टी आणि ब्लॅक टीबद्दलची छोटीशी माहिती. ही तुम्ही तुमच्या आहारात सेवन केले तर तुम्हाला याचा हे हे फायदे होतील. तर मंडळी, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे. तर धन्यवाद.